होय, दोन हजार चोवीसला मोदी पुन्हा येणार नाही. मोदी इतके घाबरलेले आहेत की नितीश कुमार, अशोक चव्हाण, ममता बॅनर्जी, अरविंद केजरीवाल, अजित पवार यांची मदत घ्यावी लागत आहे पुन्हा निवडून येण्यासाठी. याचा अर्थ मोदींच्या पायाखालची वाळू घसरली आहे म्हणून भ्रष्टाचारी लोक भाजपमध्ये घेत आहे. युपी, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान इथल्या सगळ्या जागा भाजपने जिंकल्या तरी दोनशे पंचवीसच्या पुढे आकडा जात नाही. त्यानंतर पुढचं काम नितीन गडकरी करणार आहेत, त्याची चिंता करू नका, असा मोठा गौप्यस्फोट विश्वंभर चौधरी यांनी केला.
की मला ही खात्री पटली विदर्भात फिरल्यानंतर की मोदी शहांचं चोवीसला सरकार कोण घालवतील तर ते या देशाचे शेतकरीच घालवतील, दुसरं कोणी नाही घालवणार. राम का नथुराम प्रश्न आहे आपल्या पुढचा. आमचा राम आहे तुमचा नथुराम आहे, लक्षात घ्या. आणि हो, आमचा राम बायकोला सोबत घेऊन जातो सगळीकडे, त्याला बायकोची ॲलर्जी नाही, तो बायकोला सोबत घेऊन जातो सगळे. पहिल्या टप्प्यातल्या धमक्या होत्या भारतीय जनता पक्षात या नाही तर ईडी. आता धमकी काय, इंडिया आघाडीत राहू नका नाही तर ईडी. आताची धमकी आहे लेटेस्ट. याचा अर्थ वाळू घसरलेली आहे पायाखालची. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, सगळ्या सभांमधून सांगतो, दोन हजार चोवीस साली मोदी शहा निवडून येणार नाहीत हे मी पुन्हा पुन्हा सांगतो. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात सगळ्याच्या सगळ्या जागा जरी यांना मिळाल्या, एकही विरोधी पक्षाला नाही मिळाली, तरी यांची टॅली दोनशे पंचवीसच्या पुढे जात नाही. आणि दोनशे पंचवीस आल्यानंतर पुढचं काम गडकरी करणार आहेत, त्याची चिंता करू नका. आता आपल्याला गडकरी पण नको आहेत, आपल्याला भारतीय जनता पक्षच नको आहे. गडकरी काय रस्ते करतात आणि काय झाडं तोडतात त्याचा हिशेब गडकरी कधी देत नाहीत. आणि माणसाची झोपसुद्धा सगळ्यात महत्त्वाची. जे झोपत नाहीत त्या नेत्यांना मत देऊ नका. ते झोपले नाही की बुद्धी चालत नसते. जे झोपतात त्यांना मत द्या. ते बिचारे झोपले पाहिजे आठ तास नऊ तास. सरदार पटेल पंतप्रधान झाले असते तर ते कधी झाले नसते. आणि मूर्खांनो, ते जर खरंच पंतप्रधान झाले असते तर तुमच्यावर पहिल्यांदा बंदी त्यांनीच घातली होती, ती त्यांनी उठवली नसती, हे लक्षात घ्या की महाराष्ट्रात तुमचीच सत्ता येणार आहे. पण तो मुद्दा नाहीये. मुद्दा असा आहे की सत्ता तुमचीच येणार आहे, पण तुमची सत्ता आल्यानंतर तुम्ही नागरिकशास्त्र शंभर मार्कांचं करा आणि त्याच्यात संविधान पन्नास मार्कांचं ठेवा. हे जर पूर्वी झालं असतं तर व्हॉट्सॲपवर खोटे मेसेज फिरवणारे निर्बुद्ध नागरिक आपल्या देशात तयार झाले नसते. ज्याला आजकाल आपण भक्त संप्रदाय म्हणतो तो संप्रदाय तयार झाला नसता आणि कदाचित चांगले नागरिक घडवले असते. ही मागणी अशासाठी आहे की इतिहास जो महापुरुषांवरून मारामाऱ्या करण्यासाठी तो ऐंशी मार्काचा शिकवला जातो आणि उद्याचं नागरिकशास्त्र मात्र वीस मार्कांचं शिकवलं जातं. ही आपल्या शिक्षण व्यवस्थेमधली फार मोठी त्रुटी आहे. दोन हजार चौदा साली ईश्वराचा अकरावा अवतार आला, अचानक आले.
पाढा सुरू झाला, सत्तर साल में क्या हुआ. काय गंमत आहे पहा, सत्तर साल में क्या हुआ हे मोदीजी त्या ट्विटरवरून सांगत होते जे ट्विट करण्यासाठी ती तंत्रज्ञानच राजीव गांधींनी आणलं, त्यांच्या ट्विटरवर सांगितलं. यांची मोठी गंमत आहे, खूपच गंमत आहे. एका ठिकाणी व्याख्यान चालू होतं, नेहरूंच्याबद्दल मी काहीतरी चांगलं बोलत होतो. एक उच्च शिक्षित गृहस्थ उभे राहिले आणि ते म्हणाले नेहरू असे नेहरू तसे, काय केलं नेहरूंनी असं ते म्हणाले. मी म्हणालो साहेब आपण कुठे शिकलात? ते म्हणाले मी I I T मुंबईचा पद. म्हणलं मग ती I I T नेहरूंनीच काढली. पण वातावरण असं की सत्तर वर्ष आपल्याकडे काहीच नव्हतं. आपण जंगलात राहत होतो, आपल्याकडे लाईट नव्हते, मोबाईल नव्हते, काहीच नव्हतं. आणि चौदा साली भारत नवा उदयाला आला. मी येताना सुधीर भाऊंचे खूप फोटो पाहिले. सुधीर भाऊ खात्रीने सांगतो, तुम्ही पुढचे महाराष्ट्रातले मोदीच आहात. फडणवीसांनी ओके केलं तर, नाहीतर अवघड आहे. झालंय असं की यांचे जे भक्त आहेत बिंडोक, निर्बुद्ध भक्त भाजपाचे, त्यांना असं वाटायला लागलं की मिठी मारली की तो देश आपल्या ताब्यात येतो, म्हणून ते मोदींच्या परराष्ट्र धोरणाचं कौतुक करतायत. परराष्ट्र धोरण वाजलेलं आहे संपूर्णतः. श्रीलंका, नेपाळ हे जे शेजारी आपले मित्र होते तेही आता आपल्याला मित्र राहिलेले नाहीत. नेपाळमध्ये अधिकृतरित्या ते चायनीज भाषा शिकवतायत, इथपर्यंत परिस्थिती गेली. लडाखमध्ये अतिक्रमण वेगळंच. पण यांना वाटतं काय चाललंय, व्यक्तिवाद, टोकाचा व्यक्तिवाद. आता वनमंत्री इथलेच आहेत, मी काही बोलावं असं नाही. सुधीर भाऊंचं अगदी घरही जवळच असेल इथे कुठेतरी. सुधीर भाऊंनी एक गोष्ट लक्षात घ्यावी, आणखी पाच वर्षांनी जर ते पुन्हा सत्तेत आले तर ते वनमंत्री होऊ शकणार नाहीत, कारण त्यांच्यासाठी मोदीजी वन शिल्लक ठेवणार नाहीत. दुसरं खातं घ्यावं लागणार. या देशामध्ये गेल्या दहा वर्षात साडेसात लाख एकर वन उद्योगपतींच्या ताब्यात गेलंय. काल मी सुरजागड वगैरे भागाची चर्चा काल तिथे होत होती मायनिंगची. हे सुरजागड फक्त चंद्रपूर इथे नाहीये, भारतभरामध्ये साडेसात लाख एकर जमिनीचं वनीकरण रद्द झालं आणि ती जमिनी त्या जमिनी उद्योगांना, खाजगी लोकांना गेल्यात. कोणते महोत्सव करता तुम्ही सुधीर भाऊ? काय ताडोबा महोत्सव, किती रुपये घालवता? करोडो रुपये वाहवत आहेत त्याच्यावर. सांस्कृतिक मंत्रालयाचे त्यांच्या, मला इथं आल्यावर कळलं, पोस्टरबाजी पाहिली, बॅनरबाजी पाहिली, कधी कोण गायक आण, कधी तो हिरोईन आण. सुधीर भाऊ कुठे नेताय महाराष्ट्राला? या पैशात किती शेतकरी आत्महत्या टळल्या असत्या त्याचा कधीतरी विचार करा.
कधीतरी विचार करा की याच पैशात किती शेतकऱ्यांची घरं उभी राहू शकतात. त्यांना फार लागत नाहीत महाल तुमच्यासारखे, त्यांना महाल नकोत तुमच्यासारखे, त्यांचं फार कमी पैशातलं आयुष्य चालतं, पण ते पैसेही त्यांच्याकडे नाहीत, ही अवस्था आहे. कुठे एस टीचा पास काढायला नाही म्हणून मुलगी आत्महत्या करते, ही शेतकऱ्यांची लातूरची अवस्था आहे. हे सरकार कोणत्या भ्रमात आहे आणि यांच्या डोक्यात काय चालतं मला तर काय कळत नाही, की यांना माणसंच दिसतात की नाही आजूबाजूची, हे मला खरंच कळत नाही. आता मी थोडा विषय बदलतो, पण आमचा जवळपास सगळा विदर्भाचा दौरा झाला, आता गोंदिया आणि भंडारा राहिले. आम्ही सभांना जातो तिथे आम्ही शक्यतो सकाळी पोचतो, दिवसभर आम्ही तिथल्या लोकांशी बोलतो. लोकांशी म्हणजे प्रतिष्ठित लोकांशी नाही, लेखक कलाकार यांच्याशी नाही, आम्ही अगदी सामान्यातल्या सामान्य माणसांशी बोलतो आणि आम्ही समजून घेतो की कारण आम्हालाही देश कळला पाहिजे. आमचा दावा नाही की आम्हाला देश कळतो, महाराष्ट्र कळतो, आमचा दावा नाही. आमच्यासमोर गांधीजींचं उदाहरण आहे, ज्यांना गोखलेंनी सांगितलं इथे आल्यावर, गांधीजींचे गुरु गोपाळकृष्ण गोखले, त्यांनी सांगितलं की तुला जर नेतृत्व करायचं आणि तुला काही करायचं आहे राजकारणात, समाजकारणात, तर पहिल्यांदा तू भारत फिर, तिसऱ्या वर्गाचा प्रवास कर. आणि एक वर्ष गांधीजी फिरले होते तेव्हा त्यांना भारत कळला. यांना भारतच कळत नाही, कारण हे लोकांमध्ये येतच नाहीत. कधी तुम्हाला मोदीजी लोकांमध्ये येऊन हस्तांदोलन करतात, लोकांचा स्पर्श घेतायत. अहो खरं केवढं भाग्य असतं भारताच्या पंतप्रधानाचं की घामेजलेले कष्टाळलेले जीव यांच्या आलिंगनाला तरसत असतात, पण हे कधी त्या आलिंगनाचं पण सुख या लोकांना देत नाहीत. मुद्दा असा होता की आम्ही जिथे जातो तिथे आमच्या एक गोष्ट लक्षात येते. मी परवा Congress च्या शिबिरात गेलो होतो तिथेही सांगितलं, राष्ट्रवादीच्या शिबिरात गेलो होतो तिथेही सांगितलं. एक फीडबॅक मी त्यांना दिला की मला ही खात्री पटली विदर्भात फिरल्यानंतर की मोदी शहांचं चोवीसला सरकार कोण घालवतील तर ते या देशाचे शेतकरीच घालवतील, दुसरं कोणी नाही घालवणार. सगळ्यात जास्त फटका बसलेला वर्ग हा आहे शेतकऱ्यांचा. बीडच्या सभेच्या आधी आमच्याकडे एक शेतकरी आले आणि ते असं म्हणाले की सर, माझी कापसाची गाडी मला फक्त एक दिवस उशीर झाला फेडरेशनला न्यायला कापूस विक्री केंद्रात, तर कापसाचे भाव नऊ हजारावरून सहा हजारावर आले होते. मोदीजींनी दहा क्विंटलमध्ये माझे तीस हजार रुपये खाल्ले आणि वर पाचशे रुपये माझ्या खात्यात टाकतात. शेतकऱ्यांची चेष्टा आहे ही. सोयाबीनचे भाव बघा, बेचाळीसशेवर आलं सोयाबीन, जे दहा हजारपर्यंत गेलो होतं. मला खात्री इथे सोयाबीन उत्पादक असतील इकडे याही भागात. कुठे गेले बाजार भाव? कधीतरी टोमॅटो दोन रुपयेच किलो विकला जातो, कधीतरी तो दोनशे रुपये असतो आणि मोदीजी निर्यात बंदी आणतात व्यापाऱ्यांसाठी आणि टोमॅटो दोन रुपयावर येतो. हे दुःख कोणाला कळत नाही. घेताना सगळं एम आर पीवर घेतो शेतकरी. मी पण शेतकरी कुटुंबातला आहे म्हणून मला हे माहिती आहे, माझी पण जमीन आहे. नाही तर तुम्हाला वाटेल की हा आला मन की बात करली. ये मन की बात नाही, ये जन की बात है.
एम आर पीवर औषध घ्यायचं, एम आर पीवर खत घ्यायचा, एम आर पीवर बियाणं घ्यायचं, जाताना मात्र एम एस पी नाही, ज्याच्यासाठी आता शेतकरी आंदोलन करतायत तर त्यांना खिळे टाकून अडवलं जात आहे. मगाशी पत्रकार मित्र आले होते, आमची पत्रकार परिषद चालू होती. मी म्हणालो की या देशात कधीही कोणत्याही सरकारने आंदोलकांसाठी खिळे टाकले नाही, ते मोदीजींनी टाकले, कारण यांच्या विश्वासधारेचा प्रेमावर विश्वासच नाही. चर्चा होऊ शकते, बोलू शकतो, लोकांशी डायलॉग होऊ शकतो, तोडगा निघू शकतो, यावर यांचा विश्वास नाही. फक्त हुकुमशाही करायची की आम्ही म्हणतो तेच खरं हे म्हणायचं, आणि म्हणून ते शेतकरी आज आंदोलनात. तेहतीस टक्के बंदरं या देशातली अदानीच्या मालकीचे आहेत. अदानी हा एकमेव माणूस आहे भारतातला ज्याचा स्वतःचा खाजगी रेल्वे मार्ग आहे तीनशे किलोमीटरचा. भारतात इतर कोणालाही खाजगी रेल्वे काढायला परवानगी नाही, अदानीच्या नावाने तो मार्ग आहे. देशातली बहुतेक विमानतळं सगळी अदानीच्या नावावर गेलेली आहेत. मुंबईचं विमानतळ जी एम आर कंपनीला अक्षरशः डोक्यावर बंदूक लावावी तसं लावून ते काढून अदानीकडे दिलं. या देशात सगळा सगळी अर्थव्यवस्था अदानीकडे गेली. बी एस एन एलचे कोणी रिटायर्ड कर्मचारी असतील ते सांगतील की कसं बी एस एन एल मारलं ना, आज जिओ कसं फोफावलं हे ते तुम्हाला सांगतील. की सेक्युलरिझम हा शब्द यांना प्रचंड खटकतो आणि या शब्दाच्यासाठी राज्यघटना पहिल्यापासून सेक्युलर आहे आणि या शब्दामुळे गांधीजींची हत्या झाली हे लक्षात घ्या. गांधीजींना संपवण्यामागे पंचावन्न कोटी वगैरे थोतांड होतं, त्याच्या आधी पाच सात प्रयत्न झाले होते मारायचे. गांधीजी मरत नव्हते. गांधीजींना मारण्याची गरज ही पंचावन्न कोटीच्या मुद्द्याच्या फार आधीची गोष्ट आहे. पंचावन्न कोटीची गोष्ट ही खोटी आहे. पंचावन्न कोटीची कथा एवढीच आहे सांगायचीच झाली तर, की या देशाची जेव्हा फाळणी झाली तेव्हा आपल्या देशाची गंगाजळी तीनशे कोटी रुपयांची होती. तीनशे कोटी रुपये आपल्याकडे महसूल होता, पैसे होते. आणि इंग्रजांनी वाटणी केली, त्यात आपल्या नेत्यांनी भांडून, तेच नेहरू ज्यांना दोष देतात, पटेल त्यांना दोष देतात, त्यांनी भांडून सव्वा दोनशे कोटी आपल्या पदरात घेतले होते आणि पंच्याहत्तर कोटी पाकिस्तानच्या वाट्याला गेले होते. त्याच्यासाठी अनेक युक्तिवाद झाले. आता हे यांना काय सांगा, यांना शाखांवर फक्त अफवा शिकवतात, यांना वाचायला शिकवत नाहीत, त्याला आपण काय करणार? फक्त अफवा शिकवतात, कुजबूज मोहीम, बाकी काही नाही. त्या पंच्याहत्तर कोटीतले वीस कोटी रुपये आपण ऑलरेडी पाकिस्तानला दिले होते. आणि नेहरू आणि पटेल अडून होते आणि ते म्हणत होते की पाकिस्तान इन्फिल्ट्रेशन करतंय, आतंकीवाद आतंकी पाठवते बॉर्डरवरून, म्हणून आपण ही रक्कम द्यायची नाही, असं नेहरू आणि पटेल म्हणत होते. आणि गांधीजींचं म्हणणं एवढंच होतं, ते नैतिक आधार असलेलं म्हणणं होतं. गांधीजी नेहमी नैतिक बोलायचे, गांधीजी कधी अनैतिक बोलले नाही. गांधीजी एवढेच म्हणाले की नैतिकदृष्ट्या मला असं वाटतं की हा जो करार पंच्याहत्तर कोटीचा आपण केला, हा स्वतंत्र झालेल्या भारताने, बरं का, स्वतंत्र भारताने कुठल्या तरी दुसऱ्या राष्ट्राशी केलेला पहिला आंतरराष्ट्रीय करार आहे आणि तो जर का आपण मोडला तर भारताची विश्वासार्हता पहिल्याच दिवशी संपेल हे गांधीजींचं म्हणणं होतं. तोच वाद होता, बाकी काही वाद नव्हता. गांधीजींना मारण्याचं खरं कारण हे आहे की जोपर्यंत हा म्हातारा जिवंत होता तोपर्यंत आपलं धर्माचं राजकारण पुढे जात नाही हे जसं जिनाला कळलं होतं आणि त्यांनी विभागणी घेऊन टाकली होती, तसं ते सावरकरांनाही कळलं होतं, हिंदुत्ववाद्यांनाही कळलं होतं. आणि म्हणून गांधीजींच्या मरणाची निकड ही नथुरामला लागलेली होती. आणि काय हिंदू हा हा नथुराम हिंदू? अरे जो दुसरा हिंदू प्रार्थनेला रामाचं नाव घ्यायला जात असताना मारतो त्याला, निदान प्रार्थना होईपर्यंत तर थांबला असता, चांगला हिंदू असता तर, खरा हिंदू असता तर. खरं तर हिंदू मारूच शकत नाही. विनोबांनी सांगितलं हिंसेपासून दूर राहतो तो हिंदू, हिंदूची व्याख्या. हा हिंदू, हा चांगला हिंदू जो रामनाम घ्यायला निघालेल्या राष्ट्रपित्याला गोळी मारतो समोरून, पॉइंट ब्लँक रेंजवरून, हा हिंदू. पण असो, असे नथुरामीय हिंदूच जास्त वाढले. राम का नथुराम प्रश्न आहे आपल्या पुढचा. आमचा राम आहे तुमचा नथुराम आहे, लक्षात घ्या. आमचा राम तुमच्या नथुरामासारखा हिंसक नाही. आमचा राग राम सतत बाण ताणून कोणावर तरी तो ताणलेला रागाने तो पाहत नाही, तो सुहास्यवदनी राम आहे. आणि हो, आमचा राम बायकोला सोबत घेऊन जातो सगळीकडे. त्याला बायकोची ॲलर्जी नाही, तो बायकोला सोबत घेऊन जातो सगळीकडे. मी प्रत्येक सभेत सांगतो, आम्ही भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांपेक्षा चांगले हिंदू आहोत, कारण आम्ही वेद आणि उपनिषद वाचलेलं आहे. आणि आमचा राम महात्मा गांधींचा राम आहे, जो सर्वसमावेशक आहे. आमचा राम हा बाबासाहेबांनी काळाराममधून मुक्त केलेला राम आहे, त्या मंदिरात सगळ्यांना मुक्ती देणारा तो आमचा राम आहे. मला उद्धव ठाकरेंचं कौतुक वाटलं की ते काळाराम मंदिरात होते. आपले बरेच मराठी भैये जेव्हा अयोध्येला जायचं का नाही ठरवत होते, उद्धव ठाकरे काळाराम मंदिरात होते आणि बाबासाहेबांनी जिथे इतिहास घडवला, राम सगळ्यांसाठी मुक्त केला, त्या मंदिरात ते होते. मला ते चांगलं वाटलं त्यांचं वागणं. तर हा जो मुद्दा धर्माचा तो नीट समजून घ्या. जे काही ते झालं ना, सुरत, गुवाहाटी, काय डोंगरन, काय नद्यान, काय काय ते सगळं झालं ना, हे कोणत्या महाराष्ट्र धर्मात बसतं हे सांगावं फडणवीसांनी. मला आश्चर्यकारकरित्या मला फार आश्चर्य वाटलं. मग माझ्या तारीख मी पाहिल्यावर लक्षात आलं की अरे हे आधीचे अजितदादा आहेत, आत्ताचे नाही. हे नंतर लक्षात आलं. म्हणलं बापरे, अजितदादा असं बोलतायत. अजितदादा काय म्हणाले, म्हणे स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे हे Congress मध्ये येणार होते लोकसभेचे उपनेते असताना, आणि त्याच वेळेला चार पाच आमदारसुद्धा Congress मध्ये प्रवेश करणार होते आणि सगळं ठरलं होतं, तारीख पक्ष प्रवेश वगैरे सगळा निश्चित झाला होता. पण मनमोहन सिंगांच्या परवानगीसाठी जेव्हा ते गेलं तेव्हा मनमोहन सिंग म्हणाले की मी अशी घाणेरडी कामं करणार नाही. देशाचा जो विरोधी पक्षनेता, उपनेते होते गोपीनाथराव, मोठा माणूस होता, अत्यंत छान उमदा माणूस होता. ते म्हणले की मी विरोधी पक्षाचा उपनेता मी फोडणार नाही, ती फोडाफोडी अनैतिक आहे, मला ती मान्य नाही, हे अजितदादा सांगतायत. असो, काळ ब ते पहिले अजितदादा आहेत, ते आत्ताचे नाही आहेत. ते राष्ट्रवादीमध्ये ओरिजिनलमध्ये होते तेव्हाचे अजितदादा ते बोलतायत. आता त्यांची ही बोलायची हिंमत नाही, कारण त्यांना मंत्रिमंडळातूनच जावं लागेल. त्यांना बक्षीस मिळालंय मोठं, सत्तर हजार कोटीचा घोटाळा मित्रो, बक्षीस आहे. इथे बसलेले तरुण मुलं कृपा करून टी व्ही पाहणं बंद करा.
हात जोडून सांगतो, या देशाचं भवितव्य बदलायचं असेल तर तुम्ही टी व्ही पाहू नका, कारण टी व्ही पाहिला की तुम्हाला वाटणार की सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला की माणूस उपमुख्यमंत्री होतो असं तुम्हाला वाटणार. ईडी ही आता एन्फोर्समेंट डिपार्टमेंट राहिलेली नाही. पत्रकार मित्रांनो लक्षात घ्या, ईडीचा फुल फॉर्म लिहिताना यापुढे election department of Bharatiya Janata Party असं म्हणा. ते इलेक्शन डिपार्टमेंट आहे यांचं. या देशाचा निवडणूक आयोग. पंतप्रधान म्हणाले बजरंग बलीचं नाव घ्या आणि मग मत द्या. याचसाठी रमेश प्रभूंच्या केसमध्ये तुम्हाला माहिती असेल, दोघांनाही सगळ्यांना माहिती आहे, रमेश प्रभूंच्या केसमध्ये बाळासाहेब Thackeray आंना सहा वर्ष निवडणूक लढवण्यावर तर बंदी घातलीच होती, पण मतदान करण्यावर पण बंदी घातली होती निवडणूक आयोगाने. एकेकाळी तो निवडणूक आयोग होता ज्याच्या टी एन शेषन सारखा माणूस बसत होता. त्याला विचारलं की तुम्ही काय खाता सकाळी ब्रेकफास्टला, तर तो म्हणला मी रोज एक नेता खातो ब्रेकफास्टला, असा माणूस बसला होता. त्या निवडणूक आयोगाने मान टाकली. निवडणूक आयोग जर जिवंत असता भारताचा तर त्या एका वाक्यासाठी पंतप्रधानांना सहा वर्ष मतदानाची सुद्धा बंदी केली असती, पण ते घडलं नाही. अर्थात बजरंगबलींनीच गदा त्यांच्याच पक्षाच्या डोक्यात मारली, ती गोष्ट वेगळं. आता रामलल्ला पण यांच्याच पक्षावर बाण चालवणार आहे दोन हजार चोवीसला. अजिबात त्या भ्रमात राहू नका. चारसो पार कुठून आणणार आहेत ते तर सांगा म्हटलं आकडे. का बांगलादेश आणि ब्रह्मदेश आणि नेपाळ आणि तिथे पण मतदान घेणार आहेत का काय चारशे जागा आणणार ह्यांची? म्हणायला काही बोलतात, पाचशे पार पण म्हणा, चारशेच कशाला पाचशे पार म्हणा ना. जेवढे घाबरलेले आहेत तेवढे यांचे आकडे वाढत गेलेले आहेत, लक्षात घ्या. हे मनातून घाबरलेले आहेत आणि मनातून घाबरल्यामुळे हे चाललंय. जर चारसो पार होते तर अशोकरावांचा अट्टहास काय एका मतदारसंघाचा? कशासाठी त्या नितीश कुमारला धमक्या दिल्या, कशासाठी त्या माया ममता बॅनर्जीला धमक्या दिल्या आणि कशासाठी अजूनही त्या केजरीवालला धमक्या देत आहेत? पहिल्या टप्प्यात धमक्या काय होत्या लक्षात घ्या, यांचं स्तर किती उतरला ते लक्षात घ्या. पहिल्या टप्प्यातल्या धमक्या होत्या भारतीय जनता पक्षात या नाही तर ईडी. आता धमकी काय, इंडिया आघाडीत राहू नका नाही तर ईडी. आताची धमकी आहे, latest latest news, breaking news ती आता त्यांची. याचा अर्थ वाळू घसरलेली आहे पायाखालची. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, सगळ्या सभांमधून सांगतो, माझं काय ट्रोलिंग व्हायचं ते होऊ द्या, नंतर व्हायचं ते होईल, पण दोन हजार चोवीस साली मोदी शहा निवडून येणार नाहीत हे मी पुन्हा पुन्हा सांगतो. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात सगळ्याच्या सगळ्या जागा जरी यांना मिळाल्या, एकही विरोधी पक्षाला नाही मिळाली, तरी यांची टॅली दोनशे पंचवीसच्या पुढे जात नाही. आणि दोनशे पंचवीस आल्यानंतर पुढचं काम गडकरी करणार आहेत, त्याची चिंता करू नका. अर्थात आपल्याला गडकरी पण नको आहेत, आपल्याला भारतीय जनता पक्षच नको आहे. गडकरी काय रस्ते करतात आणि काय झाडं तोडतात त्याचा हिशेब गडकरी कधी देत नाहीत. आर टी आयमध्ये त्यांच्या मंत्रालयाला मी प्रश्न विचारला की मागच्या नऊ वर्षात किती झाडं तोडली, त्यांच्या मंत्रालयाने धक्कादायक उत्तर दिलं की आम्ही तोडलेली झाडं मोडत नाही, मोजत नाही म्हणे. मोजतच नाही आम्ही, लोकांना मोजत नाही तर झाडांना काय मोजणार.
झाडं जर मोजत नाही तर जो नियम आहे एकाच दहा झाडं, तो कसा ठरवता आणि कुठं लावली ती झाडं? अत्यंत विचित्र अशा प्रकारची विकासदृष्टी आहे. सगळीकडे तोडाफोड, मोडातोड. त्या हिमाचलचं वाटोळं केलं, त्या उत्तरांचलचं वाटोळं केलं, काय तर भले मोठे रस्ते करून ठेवले. स्थानिक लोक आंदोलन करत होती. बहुगुणांचा मुलगा, सुंदरलाल बहुगुणांचा मुलगा आंदोलन करत होता की आमच्या माथी हे रस्ते गडकरी का मारताय? न्यायसंस्थेला काय झालं काही कळत नाही. महाराष्ट्राचा निर्णय हे ताजं उदाहरण आहे. तुम्ही सेपरेशन ऑफ पॉवर्स म्हणता, तुम्ही अधिकारांचं विभाजन म्हणता आणि तुम्ही सरासर चाललेला अन्याय बघतच नाही. कोर्टाने फक्त जस्टिस द्यायचा नाही आहे, कोर्टाने फक्त निकाल द्यायचे नाहीत, कोर्टाने न्याय द्यायचा असतो. या घटनेत काय घडलं हे पाहणं आणि न्यायापर्यंत पोहोचणं हे कोर्टाचं काम आहे. केवळ निकाल देणं हे कोर्टाचं काम नाही. महाराष्ट्राचा निकाल अजब होता की साखरपुडा अवैध आहे, लग्न अवैध आहे, सगळंच अवैध आहे, पण आता झालंच आहे लग्न तर यांना संसार करू द्या असा आदेश होता. नार्वेकरांनी त्यात आणखी भर टाकली. नार्वेकर तर म्हणतात की हा मुद्दा दहाव्या शेड्यूलचा नाहीच आहे, दहाव्या परिशिष्टाचा नाहीच आहे. मग मुद्दा असाला, असीम सरोदेंनी परवा तो मांडला की मुद्दा असाला की जर दहाव्या परिशिष्टात ते नव्हतंच तर तुम्ही केस ऐकली कशाला? तुम्ही त्याच वेळेला सुप्रीम कोर्टाला सांगायचं की हा माझ्या कक्षेतला भाग. पण न्यायाची मोडतोड होती आहे या देशामध्ये. न्याय हा पहिल्याच गरिबांना तो दुरास वास्तच आहे, पण या देशातली न्यायसंस्था, मला असं दुःख आहे म्हणताना, आणि हा कंटेम्प्ट नाही आहे, आणि हा कंटेम्प्ट म्हणून असेल तर खुशावर माझ्यावर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करा. माझं असं म्हणणं आहे की या देशातली न्यायसंस्था आता बऱ्याच प्रसंगी फक्त निकाल देते, ती न्याय देत नाही असं माझं म्हणणं आहे. आणि हे सगळीकडे चाललं आहे. सगळ्या एका हायकोर्टमध्ये मित्राला आमच्या एका विचारलं की सरकारच्या विरुद्ध पी I L का करताय? आता पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन सरकारच्या नाही तर कोणाच्या विरोधात करावी? पण इथपर्यंत या देशातल्या न्यायव्यवस्थेची गळचेपी चाललेली आहे. या देशातल्या बाकी स्वातंत्र्य, समता आणि न्याय याचं काय झालं त्याचं मी आता सांगत नाही, कारण आपण खूपच आपला उशीर आपल्याला झालेला आहे. परंतु फक्त पुढची दहा मिनटं द्याल मला, चालेल? सगळ्यांना जर भूक लागली असेल तर थांबतो. माणसाचं जेवण सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि माणसाची झोपसुद्धा सगळ्यात महत्त्वाची आहे. जे झोपत नाही त्या नेत्यांना मत देऊ नका. ते झोपले नाही की बुद्धी चालत नसते. जे झोपतात त्यांना मत द्या. ते बिचारे झोपले पाहिजे, आठ तास नऊ तास त्यांना झोप लागली पाहिजे. जो वेळ मी तुमच्यासाठी मागून घेतला तो या देशातल्या स्वातंत्र्य आंदोलनाची जी तोडमोड चालली आणि नेत्यांच्याबद्दल जे बोललं जातं हे मी सगळ्या सभांमधून शेवटी बोलतो. त्याचं कारण हे तरुण पिढीसाठी बोलावं लागेल. उद्या जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तो याला सगळीकडे आहे, तुमचा असं समज होऊ शकतो की या माणसाला दुसरं काही येत नाही का, तसं समजा. पण हे सांगणं अत्यंत गरजेचं आहे म्हणून मी हे सांगतो. जिथे तिथं युद्ध उभं करायचं.
सरदार पटेल आणि गांधीजींचे कसे मतभेद होते, सरदार खरं तर पंतप्रधान झाले असते तर, निबंधाचा विषय यांचा, जसं आपण लिहायचो ना सूर्य उगवला नसता तर, आमकं शाळेत होते आपल्याला निबंध, तसा यांचा निबंधाचा विषय असतो सरदार पंतप्रधान. अरे सरदार पटेलांनी फार पूर्वीच लिहून ठेवलं Congress च्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना, कार्यकर्त्यांच्या नावे पत्र लिहिले सरदारांनी की यापुढे माझा कोणताही भरोसा नाही, माझ्या आजारी असल्याची बातमीसुद्धा येणार नाही, थेट मी गेल्याचीच बातमी येईल हे लक्षात ठेवा. असा माणूस पंतप्रधान पदाच्या शर्यतीत असतो. सरदारांचं मजबूत पकड होती संघटनेवर. इथल्या द्वादशीवार सरांचा मी काल परवा नेहमी उल्लेख करतो, फार सुंदर चंद्रपूरमध्ये काय माणसं आहेत हो. द्वादशीवार सरांची साधना मासिकात लिहिलेली लेखमाला प्रत्येकाने वाचावी अशी आहे. त्याच्यात सरदार पटेल, मौलाना आझाद, आंबेडकर सगळ्यांवर, प्रत्येकांवर, बाबासाहेब सगळ्यांवर लिहिलं आहे. अशा असा हिरा एक चंद्रपूरमध्ये मी आज त्यांना भेटायला जाणार होतो, पण ते नव्हते दुपारी घरी, म्हणून नाही गेलो. या माणसांना भेटलं पाहिजे, तरुण मुलांनी सतत जाऊन बसलं पाहिजे की सांगा आम्हाला काय सुंदर लेख मला लिहिली, चले जाओ आंदोलनाचं काय विश्लेषण केलं द्वादशीवार सरांनी. त्याच द्वादशीवार सरांनी हे लिहून ठेवलं की Congress सदतीस पासूनची Congress काय होती, फार सूक्ष्म निरीक्षण आहे, हॅट्स ऑफ टू हिम, सलाम या निरीक्षणाला. त्यांनी लिहिलं की सदोतीस पासून Congress चं एक धोरण आहे की गांधीजींनी योजना आखायची, सरदार पटेलांनी संघटनेच्या बळावरती लोकांपर्यंत न्यायची आणि नेहरूंच्या लोकप्रियतेवरती शेवटपर्यंत पोहोचवायची. किती छान त्रिसूत्री आहे. सत्तेचं वाटप Congress मध्ये सदतीसला झालं, आधी नाही झालं. सदतीस पासून बापूंचं काय वाकडं होतं पटेलांचे, उलट दोन्ही गुजराती होते, गुजरात प्रांताचा माणूस होता, काय वाईट वाकडं होतं बापूंचं आणि सरदारांचं, एकही कण वाईट नव्हतं. सरदार हा काय माणूस होता. सरदारांचं भांडण असायचं आश्रमात आल्यावर की महात्मा गांधींचं बापूंचं सेवा मी करणार यासाठी हा माणूस भांडत होता. सरदार हा एकमेव नेता आहे जो आजारी असताना गांधीजींनी त्यांची धोत्रं धुतलेली आहेत आणि गांधीसुद्धा आजारी पडल्यानंतर सरदारांनी त्यांची सेवा केलेली, हे लक्षात घ्या. हे ते नातं आहे बापा लेकाचं, ते तुम्हाला तुटून तोडणार नाही, पण ते वाईट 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 भरवत राहायचं. सरदार पटेल पंतप्रधान झाले असते तर ते कधी झाले नसते. आणि मूर्खांनो, ते जर खरंच पंतप्रधान झाले असते तर तुमच्यावर पहिल्यांदा बंदी त्यांनीच घातली होती, ती त्यांनी उठवली नसती, हे लक्षात घ्या. यांच्या संघटनेवर पहिली बंदी सरदारांनी घातली होती. सरदारांचे अतिशय कडक शब्दात पत्र आहेत त्या काळातली, वाचलं पाहिजे. मग हे सरदारांचा पुतळा कधी केला नसता यांनी ती पत्र वाचली असती तर त्यांना कळलं असतं सरदार काय आहेत.
बद्रीनाथ साळवे म्हणतात, अमरावती मोदीची सभा फेल गेली ही सुरुवात आहे. शुभम चितळकर म्हणतात, शेतकऱ्याच्या खात्यात सहा हजार टाकल्याचा मोठेपणा नका सांगू, खतं बियाणावर अठरा टक्के जीएसटी घेऊन त्याच्यापेक्षा जास्त वसूल केलेले आहेत. रवी खांबाळेकर म्हणतात, गुवाहाटीला गेलेल्या आमदारांचा खर्च कोणी केला त्याचीही एसआयटी चौकशी झालीच पाहिजे.